चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीत जैन मंदिर येथे आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. कोथळी येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे वीर सेवा दल संत शिरोमणी परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री विद्यासागरजी महाराज आयुर्वेदिक चिकित्सालय चिपरी व मा व महावीर ग्रामीण पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने निर्यापक आचार्य श्री परमपूज्य एकशे आठ चंद्रप्रभ सागरजी महाराज तसेच वीर शिरोमणी वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या अवतरण दिनानिमित्त विद्यासन्मती दास पावन वर्षायोग दोन हजार पंचवीस कोथळी येथे आचार्य श्री चंद्रप्रभ सागरजी महाराज पूजन व ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे कुचनुरे जीवन परिचय व भव्य मोफत आरोग्य तपासणी तसेच रक्तदान शिबिराचे उद्घाटन ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब उलीकरे व महावीर पतसंस्थेचे चेअरमन बाहुबली सरांना यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच विजय खवाटे उपस्थित होते. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिरास वीर आचार्य श्री तुलसी ब्लड बँक जयसिंगपूर व आरोग्य शिबिरास संत शिरोमणी परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री विद्यासागरजी महाराज आयुर्वेदिक चिकित्सालय चिपरी यांचे विशेष सहकार्य लाभले. यानंतर सायंकाळी मंगल प्रवचन व आरती आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. हे सर्व कार्यक्रम आचार्य श्री परमपूज्य एकशे आठ चंद्रप्रभू सागरजी महाराज यांच्या पावन सान्निध्यात संपन्न झाले. यावेळी वीर सेवा दलाचे संघनायक तसेच पदाधिकारी, श्रावक, श्राविका व ग्रामस्थ उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.